आई, मी चाललो. थांब रे. अरे, हे घे ना डबा ना बॉटल. बरोबर जाजो. हाव. अ पोट्ट्या, हे नाही लागत का शाळेत? ठीक आहे व्हय. कायचा कागद होय रे ह्या? काही नाही, दे इकडे. त्या कामाचं नाही आहे तो. काही नाही, इथे असंच आम्ही इथे चोर पोलीसच्या चिठ्ठ्या खेळत होतो ना, त्याचा कागद होय तो. हो तर पाहू दे ना कोण जिंकलं तर. तुला काय वाटते, मी काय खेळली नाही काय चोर पोलीस? नाही नाही, बेकार आहे तो आता. आता मी चाललो ना तर फेकूनच देतो मी आता. बाहेर काय फेकते बाबू? कचरा करायचं शिकवलं का त्या मायन तुले? याचाच शाळेतल्या मास्तरनं पाठवलं असेल काही, ह्या दाखवून नाही राहिला. आणा बरं, मी वाचून पाहतो, द्या बरं. हो तर घे ना, वाच. मला तर वाचताच नाही येत. तूच तुला शिकली चौथा वर्ग, घे वाच. प्रिय चिमू. आई, आई, जाऊ दे ना व, जाऊ दे ना, मला शाळेत जायला वेळ होऊन राहिला ना. आता काय केलं यानं? काहून ना शाळेत जाऊ देऊन राहिले याले? तूच वाच पण पाय काय करते ते शाळेत.
प्रिय चिमू, तुझी हरवलेली गणिताची वही माझ्याकडे आहे, पण मी ना ते चोरली नाही. शपथ ना, माझ्या आजीची शपथ, काऊन का ते बीमार आहे. मला खायला मॅगी आवडते, तुला काय आवडतं खायला? आणि तुला एक माहित आहे, तू खूप एकदम जुलाबाच्या फुलासारखी. अबे गुलाबाचं फुल असते ते. बरं झालं दिली नाही चिठ्ठी, तुला आता खाल्ल्या असत्या.
लेकिन एक सेकंड.
तू एकदम लुबुबू डॉल सारखी दिसत. तुझ्या बर्थडेला तुला मी एक पेन दिला होता, तो मी ना 50 रुपयाचा आणला होता आईच्या पाकिटातून पैसे चोरून. आई थांब थांब थांब, समोर तर वाचू दे, थांब. जेव्हापासून तू माझ्या लाईफमध्ये आली, माझी लाईफ बोरिंग सिरियल पासून एकदम सुपरहिट झाली. तू तर माझ्या फिल्मची हिरोईन बनशील का? तुझा हँडपंप हिरो गण्या. बरं झालं हँडपंपच आहे तू. अरे बुढी बीमार आहे, मी बीमार आहे, मग खोटी शपथ घालतो का रे? आणि पैसे चोराचं कोणा शिकवलं तुले? अरे जाऊ दे ना, लहान आहे तो, काय समजते त्याले? हा हा, तुम्हाला तर आवडनच, तुमचंच पोरग ना, तुमचेच गुण आहे त्याच्या अंगात. तर मी ना काय केलं? काय जास्त बोल नका, वाल तुमच्या दोघाही बापल्या घराच्या बाहेर काढून देईन.
चाल बापा, मी जातो कामं करायले, नाही तर मायावर बी एंट्री होते आता. माय बहीण, ह्या पोट्याच्या ना एखाद्या वेळेस मीच लाता खाईन का काय माहित. पल्ले चाल चुपचाप, आपला बोऱ्या बिस्तर उचल आणि अभ्यासाला बस आता, नाही तर तुझी कुठेही पक्की आहे.